नागरिक आणि पोलीस प्रशासन संवाद ती संवाद करण्यासह चित्र दूर करण्याच्या उद्देशाने आज महात्मा फुले पोलीस ठाण्यात आयोजित विजिट माय पोलीस स्टेशन उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला अनेक लोकप्रतिनिधींनी सामान्य नागरिक शालेय विद्यार्थी यांच्यासह महिला वर्गाने यामध्ये मोठा सहभाग घेतल्याचे दिसून आले या उपक्रमाचे आयोजन महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण ठाणे जिल्हा प्राधिकरण ठाणे पोलीस आयुक्तालय ग्लोबल केअर फाउंडेशन आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते पोलीस आयुक्त आशुतोष डुमरे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये हा उपक्रम राबवण्यात आला नागरिकांमधील पोलिसाविषयीची अनावश्यक भीती दूर करणे पोलिसांची कार्यपद्धती समजावून देणे तसेच विविध कायदेशीर जागरूकता निर्माण करणे या हेतूने आयोजित केलेल्या कार्यक्रमात सर्व वयोगटातील नागरिक सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी प्रतिष्ठित नागरिक यांच्यासह महिला वर्गाची लक्षणीय उपस्थिती होती या सर्वांनी महात्मा फुले पोलीस ठाण्यातील प्रत्येक विभागाला भेट देत त्यांची कार्यपद्धती संबंधित अधिकाऱ्यांकडून समजून घेतली आजचा जो कार्यक्रम आहे तो मान्य सी पी सर ग्लोबल केअर फाउंडेशन आणि यांच्या संयुक्त विद्यमाने सरांच्या संकल्पनेतून आजचा दिवस साजरा करण्यात येत आहे याच्या अंतर्गत आम्ही आमच्या हद्दीतील शिक्षक विद्यार्थी सिनियर सिटीजन यूथ सर्व युनियनचे पदाधिकारी वास्यांना आम्ही विजिट माय पोलीस स्टेशन कार्यक्रम अंतर्गत का इन्व्हाइट केलेला आहे त्या दरम्यान आम्ही पोलिसांची सर्व कार्यपद्धती त्यांना सर्वांना समजून सांगितलेली याचा उद्देश हाच आहे की पोलिस आणि जनता यांचे मैत्रीचे संबंध व्हावे ना की पोलिसांना घाबरून किंवा काही पूर्वीचे जे समज गैरसमज असतील ते सम गैरसमज सर्व क हे होऊन कमी होऊन जनतेने पोलिसांची संपर्क साधला पाहिजे जेणेकरून नमस्ते माझं नाव प्राची काशीनाथ रोकडे आहे आम्ही लॉ कॉलेजमधून इकडे आलेलो आहेत आणि आमच्या अगोदर पण एक स्कूल इकडे येऊन गेली आणि जेव्हा आम्ही इथे एंटर केलं तेव्हा आधीपासूनच माहिती होती की एका एक कॉईनला दोन बाजू आहेत पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह तर इथल्या पोलिसांनी खूप छान गाईड केलं आम्हाला खूप छान माहिती दिली पोलिसांबद्दल असलेला जो गैरसमज आहे तो आज दूर झाला की बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी समाजामध्ये पसरवलेल्या हो पसरवल्या हो जातात तर त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे तर तो कुठेतरी तो जो एक इम्पॅक्ट आहे रिअल लाईफचा तो आज आम्हाला कळाला त्याच्या व्यतिरिक्त तर कितीतरी वेगवेगळ्या माहिती आहेत जसं पासपोर्टबद्दल आहे काय आहे बऱ्याच खूप डिटेल्स जे असतात ना ते आत्तापर्यंत आम्हाला माहीत नव्हतं आणि मी तरी फर्स्ट टाईम व्हिजिट केले पोलीस स्टेशनला त्याच्यामुळे ही सगळी माहिती आज कळाली खूप छान वाटलं एक ब्युरो रिपोर्ट जनशक्ती कल्याण